अकोट नगर परिषदेअंतर्गत अकोट शहरामध्ये कोटी रुपयांचे विकास कामे चालू आहेत. यामध्ये बस स्टँड रोड, नया प्रेस, नंदीपेठ, मुस्लिम एरिया अशा अनेक ठिकाणी ही विकास कामे चालू आहेत. मात्र या कामांचा दर्जा तपासणे अत्यंत महत्त्वाचे असल्याची चर्चा सध्या शहरवासियांमध्ये सुरू आहे. एस्टिमेट प्रमाणे काम चालू आहे किंवा नाही, की केवळ एस्टिमेट हे कागदावरच आहेत, असा सवाल देखील या निमित्ताने स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहेत. काही नगरसेवक स्वतःच्या वार्डातील विकास कामे हे कंत्राटदाराच्या नावे घेऊन स्वतःच करीत असल्याच्या चर्चा शहरात होत आहेत. कंत्राटदारासोबत पार्टनरशिपमध्ये काम करणे ही अतिशय गंभीर बाब आहे. अशा विकास कामांची थर्ड पार्टी तक्रार का होऊ नये असे नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. अकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी सर्व कामांची प्रत्यक्ष पाहणी करून चौकशी करावी. चौकशी पूर्ण होईपर्यंत कंत्राटदाराला देयके देण्यात येऊ नये, जेणेकरून विकास कामांचा दर्जा सुधारेल व योग्य प्रमाणे कामे होतील, अशी मागणी अकोट शहरवासियांच्या वतीने नगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.